नमस्कार मित्रांनो, पुढील 3 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सर्वाधिक पावसाचा जोर महाराष्ट्रातील सरासरी पावसाचा जोर कोणत्या जिल्ह्यांमध्ये राहू शकतो. छोटीशी अपडेट आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता. एक छोटीशी विनंती, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अजूनही तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा व्हिडिओच्या अपडेटसाठी, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, सर्वाधिक पावसाचा जोर दक्षिण कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या परिसरामध्ये महाराष्ट्रातील इतर भागापेक्षा सर्वाधिक पावसाचा जोर राहील. इतर भागापेक्षा चांगला पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये असणार आहे. त्याचबरोबर पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच तुरळक भागामध्ये आपल्याला जोरदार पावसाची शक्यतासुद्धा या पुणे विभागामध्ये असणार आहे. त्या खालोखाल मित्रांनो, कोकण विभागाच्या खालोखाल सर्वाधिक पावसाचा जोर मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. सोलापूरमध्ये सुद्धा काही भागांमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळेल. औरंगाबाद विभागामध्ये औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये आपल्याला ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. तसेच औरंगाबाद जिल्ह्यातील जे काही दक्षिण भागातील जिल्हे उस्मानाबाद, लातूर आणि नांदेड या परिसरामध्ये सुद्धा ठिकठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, औरंगाबाद विभागाच्या औरंगाबाद, बीड, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये सुद्धा, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, कोकण विभागा खालोखालच मराठवाड्याच्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आपल्याला जास्त बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर नाशिक विभागामधील अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा जोर आपल्याला जास्त बघायला मिळेल. ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे. पुढील 3 दिवसामध्ये सरासरी पाऊस नाशिक जिल्ह्यामध्ये थोडासा कमी असेल, परंतु हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. मुख्यत्वे करून नाशिक जिल्ह्याचा जो काही दक्षिणी भाग आहे, दक्षिणी जिल्हे आहे, या परिसरामध्ये हलका मध्यम ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. तसेच नाशिक जिल्ह्याचा जो काही उत्तरी भाग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता नाकारता येणार नाही, परंतु इतर भागापेक्षा पावसाचा जोर नाशिक जिल्ह्याच्या उत्तरी भागामध्ये कमी आहे. नाशिक जिल्ह्याचे उत्तरी जे काही जिल्हे आहे जळगाव, धुळे आणि नंदुरबार या परिसरामध्ये इतर भागापेक्षा पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये कमी असणार आहे. पावसाची शक्यता असणार आहे, परंतु पाऊस इतर भागापेक्षा कमी बघायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या परिसरामध्ये, वाशिम आणि यवतमाळच्या परिसरामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणापेक्षा जास्त पाऊस आपल्याला वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा या परिसरामध्ये हलक्या मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. नागपूर विभागामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आपल्याला जास्त बघायला मिळेल. तसेच नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. अशा पद्धतीचं वातावरण मित्रांनो असणार आहे. पुढील 3 दिवसामध्ये सरासरी पाऊस आपल्याला अशा पद्धतीने बघायला मिळणार आहे. जसं की जो काही महाराष्ट्रातील दक्षिण भागातील जिल्हे, दक्षिण कोकण, तसेच उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये थोडासा पावसाचा जोर इतर भागापेक्षा कमी बघायला मिळेल. परंतु जो काही इतर भाग आहे, दक्षिण भागातील जे काही जिल्हे आहे या भागांमध्ये पावसाचा जोर आपल्याला जास्त बघायला मिळेल. धन्यवाद. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. चालेल व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.